शेगावमध्ये तीन वर्षाच्या मुलीची अवघ्या तीन तासात सुखरूप सुटका केल्यामुळे पवन महाराज शर्मा यांच्या वतीने पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश गवांदे यांचा सत्कार करण्यात आला. शेगाव शहरात दोन दिवसापूर्वी एका तीन वर्षाच्या चिमुरडीच्या अपहरणाची घटना घडली होती. या घटनेने संपूर्ण शहरात एकच खळबळ उडवून दिली होती. मात्र पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश गवांदे यांनी अवघ्या तीन तासात उत्कृष्ट कामगिरी बजावत चिमुरडीला सुखरूप तिच्या आईवडिलांच्या ताब्यात दिले. या तपासात पवन महाराज शर्मा, माजी नगरसेवक, यांनी देखील पोलीस प्रशासनाला मोलाचे सहकार्य केले. त्यांच्या सहकार्यामुळे तपास अधिक गतीने आणि यशस्वीरित्या पार पडू शकला. या घटनेचा यशस्वी तपास केल्यामुळे पवन शर्मा यांच्या पुढाकाराने गजानन जवंजाळ, रवीश पाडलीवाल, रामा कोकाटे, सतीश कचरे, अमित गोहल, गोपाल गोहेल, गुरुदास ग्वालानी, टिकू सोनवणे, रोहित गोहेल यांनी पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश गवांदे यांना पुष्पगुच्छ देऊन व पेढा भरून सत्कार केला. तसेच पोलीस प्रशासनाला सहकार्य केल्याबद्दल पोलीस पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या हस्ते पवन शर्मा यांचाही गौरव करण्यात आला. ही घटना केवळ पोलिसांच्या तत्परतेचे नव्हे, तर नागरिक आणि प्रशासन यांच्यातील समन्वयाचे उत्तम उदाहरण ठरली आहे. स्थानिक नागरिकांनीही पोलिसांचे व पवन शर्मा यांचे मनपूर्वक कौतुक केले आहे. डिजिटल मीडिया न्यूजसाठी संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, शेगाव, जिल्हा बुलढाणा.